मुसळधार पावसाने महाराष्ट्र राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. बळीराजा हवालदिल झाला आहे. शेतातील कपास असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, आज संपूर्ण शेतमाल बेचिराख झाला आहे, धूळखात झालेला आहे. आणि या दरम्यानच आता संपूर्ण बळीराजा दुखावलेला आहे. नवरात्राचा हा पर्व आहे आणि नवमीचा दिवस आहे. अमरावती शहरामध्ये पाहू शकताय झेंडूच्या फुलांची मोठी आवक झालेली आहे. मात्र आवक सुद्धा कमी झाली आहे, कारण की अमरावती जिल्ह्याला सुद्धा पावसाने चांगलं झोडपलं, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. आता हीच परिस्थिती शेतकऱ्यांच्या या शेतमालावर आलेली आहे. नवमीचा दिवस, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव कसं सांगा?
तुळशीदास बारबुद्धे, राहणार अंजनगाव बारी, मुक्काम पोस्ट अंजनगाव बारी राहणार. माझी दीड एका एकरमध्ये फुलाची शेती आहे, परंतु भाव नसल्यामुळे आम्हाला रोडवर येऊन बसायला लागलं, कारण एवढं नुकसान झालं आहे. पाणी सतत पावसामुळे खूप खूप झाडं आमचे नुकसान खूप झाले. पूर्ण झाडं म्हणजे जमीनदोस्त झालेले आहे. त्याच्यामुळे जिथं माल 20 क्विंटल निघाले पाहिजे तर तिथं फक्त 5 क्विंटल माल निघाला आहे. आणि मार्केटमध्ये बी एवढा प्रस्ताव म्हणजे एवढा भाव नसल्यामुळे आम्हाला रोडवर येऊन बसायची वेळ आली.
मागच्या वर्षी काय भाव होता?
मागच्या वर्षी 100 रुपये किलो, 90 रुपये किलो असे दर मिळत होता, पण यावर्षी तर खूपच असा पाण्यामुळे माल खराब झाल्यामुळे भाव नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला रोडवर येऊन बसायला लागलं.
आता आपण काय किलोने
आम्ही 60 रुपये 70 रुपये किलोच्या हिशोबानं बाहेर असं चिल्लर घेऊन बसलेलो आहे.
झेंडूच्या फुलाच्या व्यतिरिक्त आणखी काय आपण शेतमालाबद्दल?
सोयाबीन आहे, पराठी आहे, कपाशी आहे. पूर्ण सोयाबीन तर काहीच नाही आहे, म्हणजे नसल्यामुळेच आहे. तिथं सोकाले पुरत नाही आणि आम्हाला काढायला पुरत नाही. आमचा विषय म्हणजे मोठा गंभीर झालेला आहे. आणि परंतु आता हे बोंडा पराठी लावले ते बी बोंडसड झालेली आहे. पूर्ण नुकसान, खूप नुकसान आहे आमचे.
मागच्या वर्षी 100 रुपये किलो आपण
हा, 100 रुपये किलो निघले.
आता
यावर्षी 60 रुपये, 40 रुपये, 50 रुपये असे दर मिळत आहे. पाण्याच्यानं पूल खराब झाले, त्याच्यामुळे दर नाही मिळत आहे. नुकसान खूप झालेलं आहे आमचं, त्यामुळे आम्हाला सरकारनं काहीतरी द्यायला पाहिजे.
राज्य सरकार नुकसान भरपाई सुद्धा घोषित केलं आहे.
अजूनपर्यंत आमच्याकडे पंचनामेच नाही झाले आहे. आजपर्यंत अजून पटवारी बी नाही आला आमच्या गावामध्ये, आमच्या इकडे कुठंच पटवारी नाही आला अजून. शेतामध्ये सर्वे पण बी नाही झाला.
ओला दुष्काळाची आता मागणी केली जात आहे, तर काय?
100% सरकारने ओला दुष्काळ जाहीर करायलाच पाहिजे. शेतकरी खूप अडचणीत आहे. महत्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्याचे ज्यांना वेदना जाणली तेच शेतकरी राहणार आहे. शेतकरी जर संपला तर पूर्ण आपला भारत देश संपेल, हे मी मागणी करतो.
दसऱ्याचं पर्व सुरू आहे आणि काहीच कालावधीनंतर दीपावली, जो भारतातील सर्वात मोठा उत्सव आहे. मात्र मुसळधार पावसाने संपूर्ण या राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. आणि याच दरम्यान आता झेंडूच्या फुलांची सुद्धा भाव घसरले आहेत. गेल्या वर्षी 100 रुपये प्रति किलो, तर आता 60 ते 70 रुपये किलोने विकावं लागत आहे, अशी सुद्धा आपली प्रतिक्रिया या शेतकरी बळीराजाने दिली आहे. त्यामुळे आपण सागर तारेसह मी योगेश सुमारे, पाहत राहा Vidarbha Matadar Amravati.